एवढा मोठा भ्रष्टाचार करताना याच्यावर भीती नाही कोणाची? या अधिकाऱ्याला काही लाज शर्मा थोड्याशा वाटल्या असेल तर, की सामान्य लोकांच्या पैशाची हे अशी उधळपट्टी हे आपल्या घरात भरत आहे, याच्यावर कोणती तरी कडक कारवाई व्हावी, या अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं. आता नुकत्याच निवडणुका झाल्या, आमचे 27 नगरसेवक, एक नगराध्यक्ष असे निवडून आले. हे लोक आता याच्यावर का चौकशी लावतील हे आमच्या जनतेला बघायचं आहे. नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आम्ही असा एक पुन्हा उमरेड नगर परिषदच्या भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर काढत आहोत. सातत्याने होत असलेला भ्रष्टाचार हा आम्ही वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून काढत असतो. त्याचपैकी आता पुन्हा एक 23 आणि 24 आणि 25, बहुतेक 24-25 अंतर्गत माझी वसुंधरा दाखवा, माझी वसुंधरा अंतर्गत उमरेड शहरात एकूण 7 ते 8 हजार झाडं लावण्यात आले. त्याचं बिल आहे 1.5 करोड रुपये. त्यापैकी 70% बिलिंग हे झालेली आहे. आम्ही पूर्ण माहितीच्या अधिकारात काढलेला रेकॉर्ड आहे. तर त्यापैकी महत्त्वाचं की यांनी बिलिंग काढली त्यावेळेस कोणतेही राजकीय पक्षाच्या याच्यात हस्तक्षेप नाही, हा पहिले जनतेने थोडंसं समजून घ्या. तेव्हा प्रशासक होतं, प्रशासका बसला असताना केलेला हा गोलमाल आहे. ठेकेदार हे नेहमीचे तेच ते जे कर्मचाऱ्यांसोबत अधिकाऱ्यांसोबत मिळून काम करतात आणि असे मोठे घोटाळे करतात. त्याचा एक लहानसं उदाहरण इथं दाखवलं आहे. मिया बाकी शमशानभूमी हे धर्मराज कंस्ट्रक्शनला मिळालं आहे. हे मशानभूमी म्हटलं तर ही वाली आहे भिवापूर रोडवरची आपली मशानभूमी मोक्षधाम दाखवा. तिथं या ठिकाणी आलो, या ठिकाणी आपल्याला 1000 झाडं दाखवण्यात आली आहे. 1000 पैकी इथं आता काही लागवड आहे लागलेली. हे लागवड आहे नवीन गुरुकृपा, दादा एक मिनिट, गुरुकृपा कंस्ट्रक्शन या लोकांची. हे जे तुमचे झाडं लावणं सुरू आहे आता, हे किती दिवस झाले लावले सुरू आहे आता?
2 महिने झाले.
2 महिन्यापासून. हे वाले तुमचं काम वेगळं काम आहे, हे मिया बाकीवालं काम नाही ना हे तुमचं. तुम्ही किती झाडं लावता?
250 लावले आहे.
250 झाडं लावले, अजून लागते.
अजून लागतील.
ठीक आहे, धन्यवाद. हे गुरुकृपा कंस्ट्रक्शन वाले हे झाडं बघा, हे आत्ता लावलेले आहे यांनी, तिथून ते सुरू होतं. हे असे पूर्ण सभोवताली झाडं लागलेले आहे. उमर म्हणजे ह्या पूर्ण शमशानभूमीच्या हे बघा, हे झाडं आहे यामध्ये. हे वेगळं कंस्ट्रक्शन आहे गुरुकृपावालं. आणि यांनी हे 1000 झाडं जे दाखवले आहे मिया बाकीवाले लावलेले या स्मशानभूमीत, ते 1000 झाडं इथं अवगतमध्ये आहे नाही. जो कचऱ्याचा भाग आहे आतमध्ये दाखवा तिकडे, त्या कचऱ्याच्या भागात काही छुटूक मुटूक झाडं दाखवले आहेत, ते आम्ही तिकडे जाऊन दाखवतो. चला, हे बघा, याईने जे 1000 झाडं दाखवले आहे मशानभूमीत, ह्या कचऱ्यामध्ये आम्ही पाहू शकतो. दाखवा या इकडे, हे झाडं याईनं या कचऱ्यात कुठं लावले हे दाखवण्यात यावं, तर त्याच्यात काही झाडं तुम्हाला दिसतील हे असे. हे बघा, आता ह्या कचऱ्यात हे एक झाड लागलेलं दिसत आहे, ते 2 4 असे जे झाडं आहेत छुटूक पुटूक, हे पूर्ण या कचऱ्यात. म्हणजे नाम मात्र काहीतरी खूप झाली या मियाबाकी स्मशानभूमीचे जे 1000 झाडं आहे याच्यापैकी जर इथं आपण मोजले तर खूप झाले 100 झाडं निघतील, 100 झाडं निघतील आणि यायनं 1000 झाडाचे बिल उचललेलं आहे. हा खूप मोठा भ्रष्टाचार. आता महत्त्वाचं की यापैकी बोलल्या जाते का आम्ही 30% पैसे हे ठेकेदाराचे थांबवले. अरे 30% जर तुम्ही पैसे थांबवले, 70% जर म्हणलं तर 1000 याच्यात 70% पकडलं झाडाची क्वांटिटी, 700 झाडं लागायला पाहिजे आहे. इथं धड झाले तर 100-150 असतील तर असतील, तेही कचऱ्याच्या ढिगाड्यात. का जे झाडं मोठे होणार नाही, उगाच काहीतरी लावून जनतेच्या पैशाचा नाश, आणि तोही पैशाचा नाश नाही हे गिटकत आहेत. कोण? अधिकारी वर्ग. प्रशासक बसला होता, हे पूर्ण न पूर्ण पैसे ठेकेदार आणि अधिकारी मिळून गिटकले आहे. महत्त्वाचा विषय आता नुकत्याच निवडणुका झाल्या, आमचे 27 नगरसेवक, एक नगराध्यक्ष असे निवडून आले. हे लोक आता याच्यावर का चौकशी लावतील हे आमच्या जनतेला बघायचं आहे की ह्या अशा फेकलेल्या कर्मचारी, भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करता हे नगर परिषद इथं बसलेल्या बॉडी हे आपण बघू. दुसरी गोष्ट, एवढा मोठा भ्रष्टाचार करताना याच्यावर भीती नाही कोणाची? या अधिकाऱ्याला काही लाज शर्मा थोड्याशा वाटल्या असेल तर, की सामान्य लोकांच्या पैशाची हे अशी उधळपट्टी हे आपल्या घरात भरत आहे, याच्यावर कोणती तरी कडक कारवाई व्हावी, या अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं, चौकशी लावण्यात यावी. आणि हे असे भ्रष्टाचार हे तर आम्ही फक्त न फक्त 1000 झाडाचे दाखवलं, अजून यायचा भ्रष्टाचार हा 7 ते 8 हजार झाडाचा आहे, तो आम्ही दुसऱ्या पार्टमध्ये उघड करू. धन्यवाद. द मॅक्ससाठी मी पवन शिंगणे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.